त्यानंतर हा कामरा घेऊया.
चार घ्यायचं नंतर घे.
रोल.
हा.
प्रशांत कोरटकरला अटक करून आज कोल्हापूर न्यायालयामध्ये सादर केलं जाणार आहे, परंतु तिकडच्या शिवप्रेमींनी इशारा दिलाय की त्याला चांगला चोप आज कुठल्याही परिस्थितीत दिला जाईल.
नाही, कोरटकर सारखी प्रवृत्ती कुठेही रस्त्यावर फिरताच कामा नये. ही जर भावना शिवप्रेमींची असेल तर त्याला आमचा नक्कीच पाठिंबा आहे. मुळात कायदा हातात घेण्याचा विषय नाही, पण ज्या शब्दामध्ये छत्रपती शिवरायांचा आणि शंभूराजेंचा अवमान या कोरटकरांनी केलाय, जे शब्द वापरले गेले ते खरं म्हणजे या कोरटकरला महाराष्ट्र द्रोही म्हणून घोषित केलं पाहिजे. <coughs> मी देशद्रोही म्हणणार नाही, पण हा महाराष्ट्रद्रोही आहे आणि महाराष्ट्रद्रोहाला महाराष्ट्रात राहण्याचा मुळात अधिकारच नाही, तर रस्त्यावर फिरण्याचा तर दूर राहिला. एक महिना झालाय आणि त्यावरून <coughs> नवनवीन विषय आणून कोरटकराच्या पापावर पडदा टाकण्याचं काम वारंवार झालेलं आहे, त्याचं पाप ढाकण्याचं काम झालेलं आहे. पण अति पाप कधीच लपत नाही आणि तो आज पकडला गेला काल. आता बघूया पोलीस त्याचा रिमांड किती दिवसासाठी घेतात की VIP treatment देतात, त्याला वाल्मिक कराड सारखं खाऊ पिऊ घालून सेवा करतात, हे आता दिसेल. परंतु एक आहे की कोरटकर सारखी प्रवृत्ती डोकं वर काढून फिरताच कामा नये महाराष्ट्रात. हे शिवप्रेमींनी आणि छत्रपती शिवरायांवर शिवछत्रपती संभाजीराजेवर प्रेम करणारी जनता हे नक्कीच करेल असा आम्हाला विश्वास आहे.
वडेट्टीवार साहेब, खोक्या सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे, त्याला VIP treatment दिली जात असल्याचा आरोप केला जातो.
खोके ओके बोके हे महाराष्ट्रात आता यांना काय, महाराष्ट्र यांना आपला वाटतोय. महाराष्ट्र म्हणजे खोकेबाजांना, गुंडांना हा सुरक्षित महाराष्ट्र वाटतोय. कारण सत्ताधारी जर या खोकेबाजाच्या गुंडांच्या पाठीमागे भक्कमपणे, प्रामाणिकपणे, इमाने इतबारे उभे राहत असतील तर त्यांना VIP treatment मिळणार. यात काय नवल आहे असं वाटून घेण्याचं कारण नाही.
कुणाल कामरा जो आहे, काल त्यांनी त्याच्यावर त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की मी कुठल्याही स्वरूपाची माफी मागणार नाही. अजित पवार कधी काही जे बोलले होते तेच मी बोललोय, काही नवीन मी बोललेलो नाही आणि त्यामुळे मी माफी मागणार नाही असं तो म्हणतो.
खरं म्हणजे कोण कुणाल कामरान, त्याची ओळख जशी औरंगजेबाची पुसलेली ओळख सत्ताधाऱ्यांनी निर्माण करून दिली परत, तो विस्मरणात गेलेला औरंगजेब, ज्याचा लवलेशही नव्हता, त्याची कबर पुन्हा खोदून काढली. त्याच पद्धतीनं एखादा माणसाला छोट्या विषयाला घेऊन मोठं करणं, मला वाटतं की सत्ताधाऱ्यांचा आता नेहमीचा एक डाव रडीचा असा राहिलेला आहे. याचं कारण असं आहे की कामरानच्या संदर्भात जे काही त्यांनी कविता केली किंवा स्टँडिंग कमिटी केली, खरं तर त्यात काही फार काही असं काही बोचणं नाही, नाव नाही, दुर्लक्ष करायचं. ज्यावेळेस कंगना राणावत या आमच्या संसद आत्ताच्या खासदार आहेत, त्यांनी ज्यावेळेस राहुल गांधीवर खालच्या स्तरावर जाऊन म्हणजे अनेक नेहरूवर, महात्मा गांधीवर ज्या पद्धतीनं टीका केली, त्यावेळेस आम्ही आरोप केला होता, तर त्यावेळेस सत्ताधाऱ्यांची भूमिका त्यांना वाचवण्याची होती, त्यावेळेस त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आठवलं आणि आता मात्र ती भूमिका वेगळी आहे. हे काही योग्य नाही. टीका सहन करण्याची शक्ती सत्ताधाऱ्यामध्ये असली पाहिजे. टीका सहन करा, टीकेला सामोरं जा. तुम्ही काही इथे महापुरुष म्हणून आणि देव म्हणून काम करत नाही, माणूस म्हणून काम करताय. ज्यावेळेस चुका होतात किंवा काही गोष्टी घडतात त्यावेळेस टीका सहन करण्याची तयारी सत्ताधाऱ्यांनी ठेवावी.
सर, तेलंगणामध्ये कोरटकरला वाचवण्याचं काम काँग्रेसच्या ठामाना भाई झालं.
ते काल आम्ही विषय काढला, संख्याबळाचा विषय नाही आहे महाराष्ट्रामध्ये. सत्ताधाऱ्यांची इच्छा नसेल, काम रेटून आता पाहिलं आपण, विरोधकांचा गळचेपी करायची, तोंड दाबायचा, बोलूच द्यायचं नाही, एकतर्फा कारभार करायचं, हे आता अधिवेशन काय राहिलंय? कुठल्या याच्यावर चर्चा नाही, वेळ नाही. फक्त हे अधिवेशन लक्षवेधी अधिवेशन झाला, लक्षवेधीवर चर्चा, म्हणजे हे अधिवेशन लक्षवेधी अधिवेशन, त्याच्या पलीकडे या अधिवेशनाचा काही अर्थ राहिलेला नाही. म्हणून विरोधी पक्षनेता नियुक्तीचा आग्रह आम्ही केलेला आहे. नाही केलं तर, नाही करायचं असेल तर नाही करतील, पण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये यांची नोंद कुठेतरी घेतली जाईल.
साहेब, कोरटकरला काही अधिकारी चंद्रपुरात भेटले, त्याला वाचवलं, पोलीस काही अधिकारी त्याच्याशी सामील आहे असं म्हणून आता या कोणकोणते अधिकारी त्याला भेटले याची चौकशी केली जाणार असल्याचं.
त्याचा CCTV footage त्या हॉटेलमधलं काढल्या गेल्याची माहिती आमच्याकडे आलेली आहे. तिथे एक कोंडावार नावाचे अधिकारी आहेत, ते क्राईम ब्रांचला आहेत, ते भेटल्याची माहिती प्रथमदर्शनी आमच्याकडे आली आहे. आम्ही काय हॉटेलच्या वेटरकडे ती माहिती गोळा केली. त्यांनी त्या लोकांनी तिथल्या नाव गुप्त ठेवण्याच्या अटीवर कोंडावार नावाचे PI crime ब्रांचचे ती त्याची सेवा करत होते, हे आम्हाला माहिती मिळालेली आहे. आम्ही त्याच्यावर कारवाई करायची मागणी आता करतो आहोत.
सर, परिणय फुके यांनी एक मोठा दावा केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की तेलंगणामध्ये काँग्रेसच्या एका नेत्याच्या घरी लपून होता, काँग्रेसने कोरटकरला वाचवण्याचं काम केलंय.
त्याचा सर्टिफिकेट घेऊन यावं जर परिणय फुकेकडे असतील तर. तो कुठल्या पदावर होता, कोण होता, कुठल्या कधी त्याची नियुक्ती काँग्रेसमध्ये झाली, प्राथमिक कधी सदस्य झाला. म्हणजे आपलं पाप झाकण्यासाठी काँग्रेसवर टीका करायची आणि पाप लपवायचा. आणि तुमचं तोंड ज्यावेळेस कोरटकरावर उघडत नाही तर तुम्ही काय काँग्रेस नेत्याचं नाव घेताय?
Sir, BMC मध्ये पर्जन्य जलवाहिन्यांच्या
Wadettiwar sir, वडेट्टीवार, वडेट्टीवार सर, अरे थांब ना 2 मिनिटं. वडेट्टीवार सर, संजय राऊत म्हणतात आहेत की कुणाल कामरा आणि माझा डीएनए एकच आहे म्हणून. त्यावरती परिणय फुके जे भाजपचे आमदार आहेत ते म्हणतात आहेत की हरामखोरांचा डीएनए एकच असतो म्हणून.
आणि मग आम्ही कोरटकरांचा आणि सोलापूरकरांचा डीएनए कोणाचा आहे हेही तपासण्याची गरज आहे. ती प्रवृत्ती कोणत्या डीएनए मध्ये बसते हे सुद्धा आपण फुकेंना विचारलं पाहिजे.
सर, कुणाल कामरा ने कहा है कि मैं माफी नहीं
एक
सर, बीएमसी मध्ये पर्जन्य जलवाहिन्या विभागातील ज्या निविदा काढल्या त्या अनियमित असल्याचा आरोप केला जातो. स्वतः मुख्यमंत्री फडणवीस आता याची चौकशी करतात आणि जे कंत्राटदार आहेत ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे असल्याचं बोललं जातं.
काय एकमेकाच्या, मला तरी वाटतंय की औरंगजेबाची कबर खोदण्यापेक्षा एकमेकाच्या कबरी खोदा, मोठं पाप यातून बाहेर पडल्याशिवाय राहणार नाही आणि ते सगळं उघड होईल.
सर, दहिसरमध्ये असंच एक
संभाजीराजेंबद्दल आक्षेपार्ह जी काही पुस्तक विधान घडलेली जी पुस्तकं आहेत त्याच्यावर बंदी आणावी असा सभागृहामध्ये काल प्रश्न मांडण्यात आला आणि त्यावर बंदी घालू, संभाजी महाराजांबद्दल जे काही आक्षेपार्ह विधानं केली आहेत अशी पुस्तकं, नाटकं याच्यावर बंदी घातली जाईल, अशा प्रकारे गृहराज्यमंत्र्यांनी काल विधान परिषदेत माहिती दिली. या कडे कसं बघायचं, कारण अनेक जे राजसन्यास असेल, रायगडाला जाग येते, असे काही
नाही, काही लोकांनी लिहिलेली पुस्तकं आहेत, काही नाटककारांनी ते रंगवली, नाटक त्याच्यावर राम नाटक झालीत की नंकी नाटकं पण झाली, अशी काही पुस्तकं आहेत ज्याच्यावर नाटकं तयार झाली. खरं तर ही नाटकं म्हणजे कोलटकर सारख्यांनी काही लिहिली, म्हणजे 3-4 लेखक आहेत त्या संदर्भातली, माझ्याकडे ती माहिती आहे पण मला आता आठवत नाही. या नाटकं ह्या यांच्यावर बंदी घातलीच पाहिजे, तो चुकीचा इतिहास लिहिला गेला आहे. मी माझं स्पष्टपणे समर्थन आहे गृहराज्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटला की अशी महाराजांची बदनामी करणारी जेवढे पुस्तकं असतील ते सगळे पुस्तकं और बंदी तर घालाच, पण त्याची होळी पण करा.
सर, दहिसरमध्ये 3 कोटी रुपयांची 7 एकरची जमीन आहे, ती पालिकेने आता 350 कोटीला खरेदी केलेली आहे.
पण प्रश्न असा आहे सर की
काल मनीषा चौधरी यांनी प्रश्न उपस्थित केला, त्यानंतर अद्यापही यावरती SIT स्थापन केली नाहीये. गृह खातं कुठेतरी याकडनं दुर्लक्ष
सत्ताधारी आमदार जर म्हणत असतील तर भ्रष्टाचारामध्ये सरकार अखंड बुडालेला आहे असा त्याचा स्पष्ट अर्थ होतोय. आणि त्यालाच सत्ताधारी आमदार आम्ही विरोधक म्हणू तर हा विरोधकांचा आरोप असतो. सत्ताधारी पक्षाचे आमदार जर अशा प्रकारचा आरोप करत असतील तर मग याचा अर्थ स्पष्ट आहे की सरकार भ्रष्टाचाराला खतपाणी घालत आहे आणि भ्रष्टाचाऱ्यांना कारवाई करायसाठी सरकारची हिंमत नाही, त्याला त्याच्या पाठीमागे सरकार खंबीरपणे उभा आहे. हाच मेसेज सरकारला द्यायचा आहे की आम्ही भ्रष्टाचारी असतील, महाराष्ट्र लुटणारे असतील, गैरप्रकार करणारे असतील, दरोडेखोर असतील, चोर असतील, डाकू असतील, लुटेरे असतील, हे काही तुम्ही बोंबला, आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार नाही, कारण ते आमचे सोबती आहेत असं सरकारला म्हणायचं असेल.
जब कॉमेडियन कुणाल कामरा ने कहा है कि मैं माफी नहीं मांगूंगा, मैंने सिर्फ वही कहा है जो अजित पवार ने एकनाथ शिंदे के बारे में पहले कहा था.
अब क्या है कि देखो, देश संविधान पे चलता है. हमारे देश में डेमोक्रेसी है, हमारे देश में फ्रीडम है. जो हम स्पीच देते हैं उसके बारे में कुछ गलत है तो आप कोर्ट में न्याय मांगा सकते हैं. किसी को मारना, किसी के तोड़फोड़ करना, ये कहीं भी आपके कानून के हिसाब से कानून में बैठता नहीं है. अगर उन्होंने कुछ कहा है, गलत बोला है तो आप कोर्ट में जाओ, कोर्ट सजा सुनाएगा. तुम कौन होते हो उनको सजा देने वाले? अगर कामरान ये कहते हैं कि मैं माफी नहीं मांगूंगा, वो सच कह रहे हैं. उन्होंने तो ये भी कहा था कि अजीत दादा ने जो बात कही थी वो बात मैंने कही. अब इसमें मैं पढ़ूंगा नहीं, पर एक बात है कि कोई भी नेता ने ऐसी टीका जब होती है ना तो दुर्लक्ष्य करना चाहिए, उसके तरफ ध्यान देने की जरूरत नहीं है. उसको कॉमेडी के हिसाब से देखना चाहिए, लोगों को भी थोड़ा हंसने देना चाहिए और खुद अपने भी हंसना चाहिए.
सर, भाजप आमदार परिणय फुकेंनी आता एक गंभीर आरोप केलेला आहे की
तो जो बोले.
हिंदी चल रहा है बस.
हाँ, हिंदी सर. प्रशांत कोरटकर को कोल्हापुर में कोर्ट में प्रेजेंट किया जाएगा, जिन्होंने शिवाजी महाराज के बारे में डेरोगेटरी कमेंट्स किए.
नहीं, वो कोरटकर के बारे में शिवप्रेमी ने भी कहा है कि इसको हम लोग कोर्ट में आने दो. वो जो कहा उन्होंने स्टेटमेंट किया था कि इसने महाराज का अपमान किया है तो हम लोग इसको छोड़ेंगे नहीं. मैं बोलता हूं कि शिवप्रेमी को कानून हाथ में लेने की आवश्यकता नहीं है, पर एक बात है कि ऐसे आदमी जो महाराज छत्रपति शिवाजी महाराज का जिस तरह से, जिस भाषा में, जिस शब्दों में इस्तेमाल करके अवमान किया है, उसको महाराष्ट्र द्रोही करके घोषित करना चाहिए. उसको महाराष्ट्र में रहने का अधिकार नहीं है, उसको महाराष्ट्र से हकाल देना चाहिए, वो महाराष्ट्र में दिखना नहीं चाहिए. अगर कार्रवाई करनी है सरकार को तो ये सरकार हिम्मत बताए, हिम्मत करे और कोरटकर को महाराष्ट्र से तड़ीपार करे, ये हमारी मांग रहेगी.
सर, संजय राऊतांचं एक मत आहे.
तर काल जो बुलडोजर चालवला गेला फहीम खानच्या घरावर, त्याच्या आईनं आता कोर्टामध्ये दाद मागितली.
संजय.
आणि कोर्टानं आता त्याला स्थगिती दिलेली आहे. तो जो बुलडोझर आहे तो आता थांबवण्यात आला.
काय आहे, अतिक्रमण फक्त त्याच्या छावणीचा होता, पुढच्या टिनांचा होता, घराचं अतिक्रमण नव्हता. त्या लाईनीमध्ये जर अतिक्रमण पाळायचे असते सगळेच पाळावे लागले असते. पण एक ना एक बुलडोजरवर चालवायसाठी सुप्रीम कोर्टाने पण बंदी घातली. मग एक सुप्रीम कोर्टाचा अशा प्रकारचे निर्देश, आदेश मी म्हणत नाही, निर्देश आहेत ते योगी सरकारच्या संदर्भात होतात. सुप्रीम कोर्टाचा आदेश जरी योगी सरकारच्या पिटिशनवर असला तरी तो देशाला लागू होतो. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आपण पाळतो. आई हा आदेश पाळण्याची आवश्यकता आहे. म्हणून त्या आईने जर कोर्टात गेलं असेल, थांबवलं असेल, तर तो मला वाटतं की जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई व्हावी.
मग ही काल कारवाई घाईघाईत केली गेली का?
घर पाडण्याची गरज अत्यंत घाईघाईमध्ये मला वाटतं की फक्त मुख्यमंत्री सूचकतेनं बोललेत की अशा घरावर, अशा व्यक्तीच्या घरावर बुलडोजर चालवलं पाहिजे.
इतकं
पोलिसांनी फार तमा बाळगली नाही. पोलिसांनी म्हणजे असा उटपटांग निर्णय घेतला की अजिबात त्यामध्ये विचार विमर्श करून थांबून पुढचा निर्णय घ्यायला पाहिजे होता.
सर, ठाकरे गटाचे नेते आहेत संजय राऊत, त्यांनी एक दावा केलेला आहे की 2014ला युती जी आहे ती तोडण्याकरता भाजपचे वरिष्ठ नेते आलेले होते, परंतु देवेंद्र फडणवीस युती कशी वाचेल यासाठी काम करत होते, असं एक वक्तव्य जे आहे ते संजय राऊत यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे.
मला वाटतं की या विषयाच्या संदर्भात देवेंद्रजी आणि संजय राऊत हे दोघेच काय सांगू शकतील. बंददारांना आम्ही काही होल करून ऐकत नव्हतो कान लावून, त्यामुळे त्यांच्या चर्चा लखलप त्यांना काय झालं ते त्यांनाच माहीत, त्यावर आम्हाला भाष्य करायची गरज नाही. जर पुढे मात्र अशा काही चर्चा होत असतील तर आम्ही होल करून ठेवू आणि कान लावून ठेवू.